Hey guys, welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल, म्हणजे आता वाजलेले आहेत जवळपास सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत. कुठे चाललेलो आहोत तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजून गेलात असाल. तर आम्ही चाललेले आहोत गावाला. मी आहे आणि मोनाली आहे. तर आज आहेत ना एक मे आहे, तर एक मेची सुट्टीच आहे आणि उद्याला आहेत ना मला गुरुवारची सुट्टी असते, मला गुरुवारी सुट्टीच आहे आणि मोनालीने उद्याला सुट्टी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे गावाला. तर दोन दिवस मस्त असं आता गावाला जायचं आहे आणि आम्हाला बस पकडायची आहे. त्याच्यामुळे मला दम लागला आहे की आम्ही खूप फास्ट फास्ट घाईघाईमध्ये चाललो आहे. म्हणजे अजून सोसायटीच्या इकडे तर आम्ही चालत चाललो. तर चला लवकर लवकर जाऊया आणि रिक्षा पकडूया आणि रिक्षा पकडून बोईसरला, बोईसरवरून बस भेटली पाहिजे लवकर.
A few minutes later.
हे गाईस, तर आता आम्ही बस स्टँडला पोहोचलो आहे. तर आता बघूया पुढे. मोई बस कितीची आहे विचारावं लागेल तिकडे बस कितीची आहे. ही ब्रह्मानपूर आहे, शिर्डी आहे,
वाडा कल्याण.
बोईसर वाडा कल्याण बस लागलेली आहे. तर बघूया हीच बस आहे का आणि कितीची आहे आणि मग ह्याच्यामध्येच जाऊया. वाडा बस आहे का?
का? चल मग.
चला बस लागलेलीच आहे. कितीली आहे बस? बस कितीला जाते?
आता झाला टायमिंग झालाय.
चला.
आहे ना मागे जागा, बसून घ्या मग.
एक मिनिट, दही पण खाली.
हा.
हे गाईस, तर आता बस सुटलेली आहे. म्हणजे आता बोईसरवरून बस सुटत आहे, म्हणजे बस निघत आहे. आणि बघा या इकडे मोनाली, त्या साईडून अंधार येतोय पूर्ण. आता बस सुटलाय म्हणजे आम्हाला आपल्याला वाड्याला पोहोचायला किती टाइम लागेल मोनाली? पावणे दोन तास लागेल. म्हणून आम्ही वाड्याला नाही जाणार, डायरेक्ट पालीला जातील आणि पालीवरून मग दुसरी बस पकडतील. आणि बघूया पुढे कसं जातो ते तुम्हाला सांगेलच. आणि जास्त travalling चा Vlog नाही करत आहे, नाही तर मग बोर होईल बघायला. त्याच्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढं मधनं मधलं थोडं थोडं दाखवेल, नाही तर travalling चं पूर्ण दाखवत बसलं ना तुम्हाला पण बोर होईल बघायला. चला मग
Two hours later.
Monali, कंटाळा आला ना? मग आता असं वाटतंय की कशाला आला मी, एवढं डोकं दुखायला लागलं आहे माझं.
चल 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 चल.
मी नाही चल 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 चल, तू बोललेली होती की गावाला जायचं का असं. माझी तर पूर्ण हालत खराब झाली आहे बसमध्ये.
कोण होतं?
एक तर उलटी उलटी यायला लागली आहे आणि चक्कर चक्कर येत आहे आणि अजून तर किती लांब जायचं बाकी आहे.
A few minutes later.
हे गाईज, तर आता आम्ही आहेत ना वसुरीला उतरले, पण मोई वसुरीच्या खूप पुढे जाऊन उतरले ना आपण, कारण की मोनाली फोनवरती लागून पडली बोलण्यामध्ये.
मग काय?
आणि मी जे वसुरी गेलं तर मी बघितलं की वसुरी गेलं तेव्हा ड्रायव्हरला जाऊन रिक्वेस्ट केली की काका प्लीज थांबवा ना, तर ती पुढे जाऊन गाडी थांबली. आता आम्हाला वसुरीच्या स्टॉपवर जरा चालत जायला लागतंय पुढे, आणि मग आमची गावातली बस येईल, त्याच्यानंतर आम्ही जाऊ गावातल्या बसने. मग गावातली बस पण पूर्ण गावात जात नाही ना, म्हणजे अर्धा अजून तिकडून चालत जायला लागेल किंवा कोणाला तरी घ्यायला बोलवायला लागेल.
नाही. हा, वडापाव चल.
मीतला खाऊ नाही घेत का? तर इथे एक दुकान आहे, वडापाव घेते.
हम्म.
तर मीत गावाला गेलेला आहे ना मागेच, तर त्याच्यासाठी तर मीतला आम्ही बघतो काय खायला घ्यायचं का. मग काय घेणार आहे? नाही आहे तिकडे काहीच,
वडापाव आहे. नाही बनवले. बनवले नाही मात्र अजून.
मग राहू दे, तो खाईल तसंच. मीतला वडापाव घ्यायला आले होते, पण मीत बघ ब्लॉगमध्ये वडापाव आम्ही घ्यायला आले होते तुझ्यासाठी, पण इकडे वडापावच नाही बनवलेले आहे, त्याच्यामुळे तुझ्यासाठी आम्ही काहीच खाऊ आणत नाही आहोत. तर आता इकडे दुसरं दुकान दिसलं तर तिकडे बघतो वडापाव आता आहेत का, जर असले तर घेईल, नसले तर मग काय करू शकत नाही. चला, तर इथे वडापाव आहेत आता. तर हां बास, चला काका लवकर जा ना, बस येईल. सगळे तयारमध्ये, पण आता दोनच आहेत, तर ते आता अजून दुसरे करताय, तर बघू आता लवकर झाले तर ठीक, नाही तर मग गाडी आली तर पळावं लागेल, बघूया. मग तू का आली, बस गेली तर?
नाही जाणार.
आणि इकडनं आली तिकडे थांबवायला कोण नसेल आणि डायरेक्टली निघून गेली तर मग तुला चालत जायला लागेल.
आहेत तिकडे एवढी लोक थांबले. तिकडे आहेत भरपूर. उतरणारे तर असतील.
लोक चालत चालत तिकडनं कुठेतरी जाणार आहे. आता एवढा सारा वेट केल्यानंतर फायनली बस आली. आता वाजलेले आहेत जवळपास साडेनऊ वाजत आले आणि आता बस आली आहे. तर आता आम्ही बसमध्ये आहोत आणि बस एवढ्या जोर जोरात वाजत आहे ना की इमॅजिन करायला सुद्धा आणि राईड्समध्ये बसायची सुद्धा गरज नाही, एवढा जोर जोरात बस वाजत आहे. मजा आलाय. राईड्समध्ये बसायची गरज नाही, एवढ्या जोर जोरात ते उडायला लागले. आपण मागच्या सीटवर बसले तर त्याचा किती जोर जोरात उडत होती ना. शाळेत गेलती ना का? रिझल्ट होता ना आज. आम्ही लहान होते ना तेव्हा आमचा पण असाच रिझल्ट भेटायचा. एक तारखेला दाखव का, हे बघा. पास झाली ना तू? मग आता पार्टी करशील घरी जाऊन का ग? माझं शाळा कधीपासून?
हा.
शाळा कधी? जूनला. मग एक महिना काय करशील आता? पाहुणे जाशील?
आम्ही लहान होते ना तेव्हा आमचा पण असा रिझल्ट भेटायचा एक तारखेला, तेव्हा आम्ही पण असंच कॉलेज स्कूलला जायचं रिझल्ट घ्यायला. नाहीतर आम्ही जर गावाला आलेले असले ना तर पप्पा जाऊन आणि घेऊन यायचे आमचा रिझल्ट. तर आता आम्ही पोहोचलो तेव्हा आणि आता तुम्हाला उतरल्यावरती बोलायला आवाज पण नाही येत आहे.
A few minutes later.
त्या मुलीला वाटत असेल तर आपण तिच्या पाठलाग करत चाललोय. हे काय सर, आता आम्ही आहेत ना गावाला जायचा जो आमची बस आहे ना ती आमच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत आली. म्हणजे आमच्या गावाला जायचा जो अर्धा रोड आहे ना तिथपर्यंतच बस आली शेलपाडापर्यंत, आणि आमचं गाव बसतंय. म्हणजे इकडनं मला किती लागत असतील का रिक्षा चालत जायला? चालत जायला आपल्या स्पीडला तर आपल्याला अर्धा तास लागेल, गाडीवरती दहा मिनटं लागत असतील.
अर्धा तास.
तेवढ्या लांब आम्ही आता उतरलो आहे आणि आता इकडनं आता आम्ही चालत चाललो आहे. आणि कोण येते आपल्याला कोण घ्यायला?
हो, संजू मामा.
ही बघा मोनाली त्या साईडून चालते, म्हणजे दिसत नाही आहे. संजू मामा आम्हाला घ्यायला येत आहे, आम्ही रोडच्या दुसऱ्या साईडून चालतो, उलट्या साईडून चालतो, त्या साईडून खूप जास्त ऊन आहे त्याच्यामुळे. तर संजू मामा आता आम्ही घ्यायला येत आहे आणि माझ्या पाठीवरती मोनालीने एवढी वजन बॅग दिली आणि स्वतःने हे बघा स्वतःने एवढीशी पिशवी घेतली फक्त हातात.
दे ना, दे ना, मी घेते. घे बाबा पिशवी आणि हा bag they.
A few moments later.
तर आता संजू मामा आम्हाला घ्यायला आले आणि आता आम्ही चाललोय. तर आता आम्ही फायनली पोहोचलो घरी. वाट आपा वाट बघतच बसल्यात ना मीत. काय रे मीत, कधी आला बसत्याला?
कधी तुमच्यावर पहिले आलो मी.
काय बाप्पा आम्हाला घ्यायला येतच ना तुम्ही? आई कुठे गेली रे मीत? काय करते, कोंबडा कापते? तर चला बघूया आई काय करते. तर आप्पांना आणि मीतला तर भेटून झालं, तर आईला बघूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये की आई काय करत आहे ते. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.